सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने वेंगुर्ले तालुक्यातील अडेली गोपीनाथवाडी येथील रहिवासी डॉक्टर अनंत दिगंबर प्रभू आजगावकर यांनी लाल बेंडीचे झाड वीस फूट दोन इंच इतके उंच विकसित करून नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे कृषी क्षेत्रातील त्यांच्या या कामगिरीची वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झाली आहे याबाबत त्यांचे कृषी क्षेत्रासह सर्व स्तरातून कौतुक होत आहे ही संकल्पना माझ्या डोक्यात अशी आली की रानभेंडी जी आहे ती भरपूर पौष्टिक होती आणि पण लोक ती खायला घाबरत होते मग माझ्या असं लक्षात आलं की मी याच्या अगोदर माझा पहिला पॅटर्न होता पाचशे तीस नंबरचा तो पॅटर्न आणि रानभेंडी ही दोन्ही मी क्रॉस करून ही भेंडी मी तयार केली ही भेंडी तयार केली अशासाठी की लोक ते खायला घाबरता नाही म्हणजे लोकांच्या मनात एक भीती असते बाबा काहीतरी खाऊन होईल अशी एक भीती असते आणि माझ्या मनात असं लक्षात आलं की आदिवासी जे लोक आहेत ती ह्या भेंडीचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात तुम्ही नेटवर गेला तरी तुम्हाला समजू शकतं काय काय रेसिपी बनवली जाते आणि त्यांच्यामुळे त्यांची आरोग्य किती खणकर असतं हे माझ्या लक्षात आलं एकंदरीत मी हे करता असताना असं लक्षात आलं की बाबा हे आपण केलं तर आपल्या देशासाठी महत्व मोठं वाढेल कारण कसं एकतर अर्थव्यवस्था ही सुधरेलच पण आरोग्यव्यवस्था सुधारणं हे सगळ्यात मोठं असतं आपल्यासाठी आणि त्याच्यामुळे मी हे केलं पण मला एक अडचण मोठी आली की हे ह्या बियापासून लागवड होत नव्हती मग ही बियापासून लागवड होत नसताना माझ्या मी आता म्हटलं काय करायचं कसं करायचं हे मला शोधण्यासाठी जवळजवळ सहा वर्षे गेली मला कलम पद्धतीची सगळी माहिती आहे मी स्वतः कलमावर करतोय आणि सगळं कुठच्या जातीची कलमावर कुठच्या जाती करणं मला हे आवड आहे आणि पहिल्यापासून छंद असल्यामुळे मी हा असतो आणि अशा पद्धती करताना मी धालबडी पॅचबडी आयग्रॅफ आपण सॉफ्टू कलमवर असे वेगवेगळ्या कलमाची पद्धत हे करून किंवा कटिंग पद्धत ही करून मी ह्या जातीची जतन करून मी आता ते माझे झाड वाढवलेलं आहे विश्वविक्रम झालेला आहे हा कसं पाहता तुम्ही विश्वविक्रम म्हणजे कसं गेल्या वर्षी माझं झाड बावीस उंच झालेलं पण वाऱ्याने ते अचानक म्हणजे मी असं काय मोठी काळजी घेतली नव्हती फक्त एक बांबूचा आधार दिला होता आणि नंतर करेन करेन म्हणून ते राहून गेलं होतं मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं माझं हे झाड एवढं झालं म्हणजे नंतर मी काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी हेच झाड बावीस फूटपर्यंत कसं नेता येईल ह्याच्या मागे मी करून आता सध्या मी ते जवळजवळ नाही तुम्ही बघू शकता वीस पॉईंट दोन वर सध्या आहे ते पण बावीसच्या पुढे ते जाऊ शकतं याची खात्री आणि हे झाड कंप्लीट ही पानघळ झाल्यानंतर त्याला संपूर्ण साइडने फुटवे येऊन पुन्हा झाड होतं तसं होणार आणि चारही साईडनं झुकट्यासारखे भेंडी लागणार हे झाड कमीत कमी पाचशे सातशे भेंडी देणारं झाड आहे आणि या झाडाचं आयुष्य कमीत कमी दीड ते तीन वर्षापर्यंत जातं हे झाड पटकन मरत नाही कारण याच्यामध्ये रान भेंडीचे क्रॉसिंग असल्यामुळे ते गुडधर्म असल्यामुळे हे झाड राहतं आणि त्यामुळे रेकॉर्ड करणं मला सोपं झालं हे झाड रेकॉर्ड करताना मला खूप अडचणी आल्या म्हणजे एक वेग वेगवेगळ्या वे अडचणी आल्या आहेत पत्तेवेळी झाडावर चढावं लागतं पत्ते पानं बुरशी रोग काय असेल ते सगळं बघावं लागतं ते करून रोज दिवसातनं कमीत कमी दोन वेळा चढून मला ते सगळं करावं लागतं बांधणं बिनणं सगळं करावं लागतं अशा पद्धती मी हे सर्व केलंय आपलं नाव माझं नाव अनंत दिगंबर प्रभू आजगावकर मुक्कोस्ट आडेली तालुका विंगल मागील बावीस वर्ष कृषी क्षेत्रात कार्यरत असलेल्या डॉक्टर आजगावकर यांनी लाल भेंडीची जात स्वतः विकसित केली आहे ही जात विकसित करण्यासाठी त्यांना सहा वर्ष कालावधी लागला सध्या हे झाड नऊ महिने वयाचे असून त्याचे आयुष्य सुमारे दीड ते तीन वर्ष असल्याचे डॉक्टर आजगावकर सांगतात या झाडावर पुढील कालावधीत किमान पाचशे पर्यंत भेंडी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे या जातीच्या केवळ बियापासून झाड तयार होत नाही तर त्यांनी सहा वर्ष कठोर परिश्रम घेऊन भेंडीचे झाड डोळे व कलम पद्धत वापरून विकसित केले आहे फुटापर्यंत हे झाड विकसित करण्याचा मानस डॉक्टर आजगावकर यांचा आहे निसर्गरम्य समुद्रकिनारे वेळणाचे रस्ते ही तमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमोरद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय ना देवगड येथील भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने